घरात सगळं आहे पण समाधान नाही, कामधंदा आहे पण पैसा थांबत नाही, मुलं होतात पण ती टिकत नाहीत. कधी विचार केला आहे का की हे सगळं आपल्या पूर्वजांचं असू शकतं? पितृदोष एक अशी गोष्ट आहे की जी नात्यांच्या पलीकडे जाऊन आपलं भाग्य ठरवते. पितृदोष म्हणजे काय? पितृदोष म्हणजे आपल्या कुलातले पूर्वज ज्यांना मृत्यूनंतर शांती मिळालेली नाही, त्यांच्या अर्धवट इच्छांचे ओझं तुमच्या पिढीवर येतं. ती आत्मा अतृप्त राहते आणि तेच दोषात रूपांतरित होतं. पितृदोष कसा ओळखावा? घरात वारंवार अशी लक्षणं दिसतात का? घरात एकामागून एक अपघाती मृत्यू, आजोबा, वडील, चुलते, भाऊ, मृत्यूनंतर विधी न होणे, हरवलेली प्रेते, अशांत मृत्यू, स्त्रियांचा गर्भपात, मूल न होणे किंवा अपंग संतती जन्माला येणे, बालमृत्यू, अकस्मात आजार, अन्न न मिळून तडफडून मृत्यू किंवा घरात एकापाठोपाठ एक येणारे आजारपण, स्वप्नात पित पितरांनी येऊन रडणे, काही मागणे आणि याचना करणे, हे सगळं सूचित करतं की पूर्वज कुठेतरी शांत नाहीत. ते स्मरण करून देऊन तुम्हाला मुक्ती मागत आहेत आणि त्यांना मुक्ती फक्त पुढची पिढीच देऊ शकते. आणि जेव्हा पुढची पिढी त्यांना मुक्ती देत नाही तेव्हा ते अतृप्त आत्मे बनून आपल्याला त्रास देत असतात. त्यालाच आपण पितृदोष असे म्हणत असतो. पत्रिकेतून पितृदोष कसा ओळखावा? पत्रिकेत खालील गोष्टी पितृदोष दाखवतात. सूर्य आणि राहू दोन मिळून जर पत्रिकेत आले तर तो वंशदोष होतो. बाराव्या स्थानामध्ये शनी, केतू आणि राहू यांचा जर प्रभाव असेल तर तो पितृदोष बनतो. सप्तम, आठव्या आणि नवव्या भावामध्ये जर अशुभ योग असेल तर तो पितृदोष बनतो. हे सगळं असल्यास त्या व्यक्तीला पितृदोष त्रास देत असतो. पितृदोष का होतो? आध्यात्मिक कारणं: अपघाती अकस्मात मृत्यू, मृत्यूपश्चात त्या व्यक्तीचे कोणतेही धार्मिक विधी न होणे, आत्म्याला तर्पण, श्राद्ध न मिळणे, पितरांना विसरलं जाणं, या सगळ्यामुळे अतृप्तपणे बघतात. कृपा नाही तर तक्रार होऊन त्रास देतात. ते आपल्यालाच आपल्या माध्यमातून मुक्त करण्यासाठी प्रयत्न करायला लावतात. पाचवा मुद्दा आहे, पितृपंधरवडा म्हणजे काय आणि का महत्त्वाचा? सप्टेंबर ऑक्टोबर दरम्यान येणारा पंधरवडा म्हणजेच पितृपक्ष. या काळात पूर्वज पृथ्वीवर येतात अशी श्रद्धा आहे. जर या काळात त्यांना श्रद्धेने अन्न, पिंडदान, तर्पण दिलं तर ते शांत होतात आणि आपल्याला सर्वतोपरी आशीर्वाद देतात. पितृदोष निवारण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय आहेत. रोजचे उपाय: पितृसूक्त व पितृस्तोत्र यांचं वाचन करणे. ओम पितृगणाय विघ्न विघ्नहे अशा पद्धतीचा पितरांच्या मंत्राचा जप करणे. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो श्री विष्णवे नमः या मंत्राचा नियमित जप करणे. स्वप्नात पितर दिसत असल्यास लगेच त्यांचे तर्पण आणि दान करणे. दान कोणकोणती असतात? तर प्रत्येक अमावस्येला शुभ्र पांढऱ्या खिरीचे दान करणे. बिनमिठाचा दहीभात पितृपंधरवड्यात घराच्या बाहेर किंवा छतावर दररोज ठेवणे पितृपंधरवडा संपस्तोपर्यंत. गाय, कुत्रा, कावळा आणि मासा ह्यांना जितके जमेल तितके अन्नदान करणे. पांढरे वस्त्र, अन्न, तिळाचं दान ब्राह्मणांना करणे. वृक्षपूजन. पिंपळ वृक्ष हा पितरांचे प्रतीक असतो. हा विष्णूचं प्रतीक असून तो पितरांचा आश्रयस्थान मानला जातो. रविवार वगळता दररोज पिंपळाच्या झाडाला तीळ, दूध आणि गंगाजल वाहणे. झाडाभोवती सात प्रदक्षिणा घालणे. सायंकाळी तुपाचा दिवा लावणे. शिवपूजन. प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर गंगाजल, भस्म आणि तांदूळ वाहणे. गाईच्या शेणावर म्हणजे शेणकुटावर गाईचं तूप, लवंग टाकून अग्नी प्रज्वलित करणे व पितरांचे स्मरण करणे. या विधीमुळे पितृदोष नाहीसा होतोच, परंतु घरातील वास्तुदोष असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तर तीही नाहीशी होते. अत्यंत त्रास असल्यास विशेष विधी कोणते असतात? नारायण नागबली, त्रिपिंडी श्राद्ध गया किंवा पवित्र स्थळी करायचे, चांडाळ दोष शांती आणि कालसर्प दोष शांती हे अत्यंत त्रास असल्यास करून घ्यावेत. पितरांचा आशीर्वाद म्हणजे काय? पित्यांचं समाधान म्हणजेच आपल्या घराची शांती. आपल्या घरात जेव्हा काही अडतं, थांबतं तेव्हा कधी त्यांचं स्मरण केलं का? ते कुठले परके नाहीत, ते आपलेच वडील, आजोबा, चुलते, आपल्या रक्ताचे आपले नातलग आहेत. त्यांचं आपल्यावर ऋण आहे आणि तेच ऋण आपण फेडू शकतो. विचार करा, आपल्याला जर आपल्या मुलांनी विसरलं तर आपणही एक दिवस पितरच होणार आहोत. आज जर आपण आपल्या पितरांना मुक्त केलं तर उद्या आपल्यालाही शांतता मिळेल. हे कर्म नाही, हे आपलं ऋण आहे आणि ऋण फेडल्याशिवाय जीवन शुद्ध होत नाही. जर तुम्हाला हे सगळं महत्त्वाचं वाटलं तर हा व्हिडिओ जरूर लाईक करा, तुमच्या कुटुंबियापर्यंत शेअर करा आणि व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा ओम पितृदेवताभ्यो नमः. जर तुम्हाला मोफत पंचांग पाहायचे असेल तर मी त्याबद्दल मार्गदर्शन करू शकते. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.